प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स आणि आज आपण ऐकणार आहोत तीन बहिणींच्या गोष्टीचा भाग क्रमांक 3. हा अरेबियन नाईट्सचा भाग क्रमांक 42 आहे. तर ऐकूया तीन बहिणींच्या गोष्टीतला भाग क्रमांक 3. बोलणारा पक्षी, गाणारे झाड आणि सोनेरी रंगाचे पाणी यांच्या विचारात राजकन्या परिजादी हिचे मन इतके गढून गेले होते की ती जोगीण केव्हा गेली हे तिला समजले देखील नाही. त्या वस्तूंविषयी ती जोगिणीला आणखी काही जास्त माहिती विचारणार होती व त्या संबंधाने ती प्रश्न करणार, पण इतक्यात जोगीण कोठे दिसेना. त्यावेळी ती निघून गेली हे तिच्या लक्षात आले. असो, तिला वाटले की जोगिणीने सांगितलेल्या माहितीवरूनच एवढे जोखमीचे काम अंगावर घेणे हे बरोबर नाही. यास्तव काही जास्त खुलासेवार माहिती मिळेल तर बरे. तथापि तिला तिने परत बोलावून न आणविता तिने जे काय सांगितले होते तेवढे फिरून चांगले लक्षात आणून ते पक्के स्मरणात ठेविले. त्या वस्तू प्राप्त झाल्या असता आपल्याला अतिशय आनंद होईल असे तिला वाटले, परंतु कदाचित यत्न सफळ न झाल्यास आपली निराशा होईल हाही विचार तिच्या मनात आला आणि त्यामुळे तिचे मन खिन्न झाले. अशा प्रकारे राजकन्येचे मन त्या विचारात अगदी गढून गेले असता तिचे भाऊ पारधीहून परत आले. ते थोरल्या दिवाणखान्यात गेले तो आपली बहीण नेहमीप्रमाणे आनंदात व हुशारीत नसून तिची चर्या खिन्न झालेली आहे आणि ती खाली मान घालून बसलेली आहे असे त्यांच्या दृष्टीस पडले. ते पाहून त्यांना फारच आश्चर्य वाटले. राजपुत्र बहामन म्हणाला, ताई, अगं आज तुझा नेहमीचा आनंद आणि उल्हास कुठे गेला? तुला बरे वाटत नाही का? का तुझवर काही संकट गुदरले किंवा तुझा कोणी अपमान केला? काय असेल ते स्पष्ट सांग, म्हणजे तुला समाधान वाटण्याचा आम्ही काही उपाय करू. तुझा कोणी अपराध केला असल्यास आम्ही आत्ताच्या आत्ता त्याची खोड मोडून टाकतो. राजकन्या काही एक उत्तर न करिता तशीच खाली मान घालून राहिली. मग आंबळशाने वर डोके करून तिने भावांकडे पाहिले, पण तिने त्यांना मला काही एक झाले नाही इतकेच उत्तर केले आणि फिरून खाली मान घातली. राजपुत्र बहामन म्हणाला, ताई, तू आमच्याशी नीट का बोलत नाहीस? आमच्याशी तू कोणतीही गोष्ट आजपर्यंत चोरलेली नाहीस. असे असता आजच तुझी वृत्ती अशी का फिरली? आम्हाला येथून जाऊन काही फारसा वेळ झाला असे नाही, तेव्हा इतक्यात तुझ्या स्थितीत जो एवढा पालट झाला तो खचितच काही कारणांवाचून झाला नाही. मला काही एक झाले नाही असे तू आम्हाला जे उत्तर the less त्याने आमचे समाधान नाही झाले व तुझपासून खरी गोष्ट समजल्या वाचून आमच्या मनाला स्वस्थता कधीही वाटणार नाही.
आपल्या तिघात लहानपणापासून जो काही ऐक्यभाव आहे तो मोडण्याचा विचार तुझ्या मनात आला असेल तर मात्र गोष्ट निराळी. एरवी तू आमच्यापाशी काही एक गोष्ट चोरून न ठेविता जे काय घडले असेल ते सर्व खुलासेवार आम्हास सांगितले पाहिजेस. आपल्या भावाच्या तोंडचे हे शेवटचे शब्द ऐकून राजकन्येस फारच वाईट वाटले, कारण आपला बहीण भावंडांचा एकोपा मोडावा ही गोष्ट तिच्या स्वप्नीही नव्हती. म्हणून बहामन याच्या मनाचा जो भलताच ग्रह झालेला होता तो ताबडतोब नाहीसा करण्याकरिता ती त्यास म्हणाली, दादा, अरे मला काही एक झाले नाही. असे जे मी मघाशी तुला म्हटले त्यात माझा हेतू ती गोष्ट तुम्हाला फारशी महत्त्वाची नाही इतकेच सांगण्याचा होता. मला मात्र ती महत्त्वाची आहे आणि ती मी तुम्हास न सांगितली तर तुमच्याविषयी माझ्या मनात दुजाभाव उत्पन्न झाल्याची ज्या अर्थी तुला शंका येणार आहे त्या अर्थी मला ती गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे. दादा, आपल्याला आजपर्यंत वाटत होते की आपला हा वाडा सर्व प्रकारे उत्तम असून त्यात कोणत्याही गोष्टीची उणीव नाही, पण त्यात तीन वस्तूंची उणीव आहे असे मला आज कळून आले. तेवढी उणीव काढून टाकली असता सर्व जगात हे स्थळ केवळ अप्रतिम होणार आहे. त्या तीन वस्तू कोणत्या? तर बोलणारा पक्षी, गाणारे झाड आणि सोनेरी रंगाचे पाणी या होत. नंतर त्या तीन वस्तूंच्या अंगच्या अलौकिक गुणांचे वर्णन करून ती म्हणाली, आज एक जोगीण इथे आली होती, तिच्या तोंडून मला हे कळलं. या वस्तू कोणत्या ठिकाणी सापडतील आणि तेथे जाण्याला रस्ता कोणता हेही तिने मला सांगितलं. आता कदाचित तुम्हाला वाटेल की या तीन वस्तू केवळ क्षुल्लक असून त्यांच्या योगाने आपल्या वाड्याला जास्त शोभा किंवा पूर्णता ती काय येणार. तसेच आपला वाडा आहे त्यात उत्तम असून या वस्तूंपासून आपले आज काहीही अडले नाही असे तुम्हाला वाटेल. असे तुम्हाला वाटले तर वाटो, पण माझ्या मनाने तर असे घेतले आहे की त्या वस्तू आपल्याला अवश्य मिळाल्या पाहिजेत आणि त्या न मिळाल्या तर माझ्या चित्तास कधीही समाधान होणार नाही. म्हणून तुम्हाला त्या वस्तूंचे महत्त्व वाटो किंवा न वाटो, तुम्ही मला या संबंधाने सहाय्य अवश्य करा आणि त्या वस्तू आणण्याकरिता कोणत्या मनुष्याची योजना करावी ते मला सांगा. राजपुत्र बहामन म्हणाला, ताई, तुझ्या मनात जी गोष्ट करावयाची आली ती आमच्याही मनात आलीच असे समज. या तीन वस्तू आपल्याला प्राप्त व्हाव्या अशी तुझी इच्छा आहे ना? ठीक आहे, आमची पण तशीच इच्छा आहे. हे केवळ आम्ही तुझ्याकरिता म्हणतो असे नाही, खरोखरच त्या वस्तूंकडे आमचे मन अतिशय वेधले आहे. मी म्हणतो असे परवेज यालाही वाटत असेल अशी माझी खात्री आहे. हे काम फार महत्त्वाचे आहे आणि याकरिता ते करण्याचे काम मीच माझ्या अंगावर घेतो. तू मला ते ठिकाण आणि त्याचा रस्ता तेवढे सांग, म्हणजे मी उद्याच तेथे जाण्याकरिता निघतो.
राजपुत्र परवेज म्हणाला, दादा, आपल्या घरात तू सर्वात वडील आणि मुख्य असून तू इतके दिवस बाहेर जावेस हे काही बरोबर नाही. मला वाटते की तू आपल्या जाण्याचा बेत रहित करून मला जाण्यास परवानगी द्यावीस. ताईचे सुद्धा माझ्याप्रमाणेच मत असेल असे मला खचित वाटते. मी गेलो असता फार सोयीचे होईल व मी ते काम तुझ्याप्रमाणेच तडीस नेईन अशी मला उमेद आहे. राजपुत्र बहामन म्हणाला, परवेज, तू म्हणतोस ते सगळे खरे व माझ्याप्रमाणे तू हे काम शेवटास नेशील अशी माझीही खात्री आहे, पण ते करण्याचा मीच निश्चय केला आहे, तेव्हा मलाच जाऊ दे. तू आणि ताई घरी राहा आणि येथली सर्व व्यवस्था पहा. नंतर बहामन याने निघण्याची सर्व तयारी केली आणि जोगिणीने परिजादी हीच जे काय सांगितले होते ते त्याने तिच्या तोंडून नीट ऐकून घेऊन रस्त्याच्या वगैरे सर्व खाणाखुणा पक्क्या लक्षात ठेविल्या. दुसरे दिवशी उजाडताच राजपुत्र बहामन हा निघाला. त्यावेळी परवेज आणि परिजादी यांनी त्यास आलिंगन दिले व त्याचे कल्याण चिंतून त्याला निरोप दिला. तो घोड्यावर बसून चालू लागला. तो राजकन्येच्या मनात एकाएकी काही विचार येऊन ती त्यास म्हणाली, दादा, प्रवासात मनुष्याला किती हाल भोगावे लागतात याचा मी हा वेळेपर्यंत विचार केला नव्हता. प्रवास ही एक मोठी जीवावरची गोष्ट आहे. तेव्हा तू गेलास तर तुझ्यावर कोणते संकट गुजरेल आणि कोणते नाही याचा काय नेम आहे. म्हणून मी तुला विनयपूर्वक सांगते की तू आपला माघारी फिर कसा. आपल्याला एवढे जीवावरचे काम मुद्दाम अंगावर घेण्याची काही गरज नाही. दुर्दैवे करून तुझवर एखादा कठीण प्रसंग आला असता त्यापासून होणाऱ्या तुझ्या वियोगाचे दुःख सोसण्यापेक्षा बोलणारा पक्षी, गाणारे झाड आणि सोनेरी रंगाचे पाणी हे मला मिळाले नाहीत तरी पुरवली. परिजादी हिच्या मनात एकाएकी असे भय उत्पन्न झालेले पाहून राजपुत्र बहामन याला मोठा चमत्कार वाटला आणि हसूही आले. तो म्हणाला, अगं, माझा निश्चय झाला तो झाला, आता तो फिरावयाचा नाही. याकरिता तू मला आता मोडता घालू नकोस. प्रवासात संकटे येतात असे तू म्हणालीस, पण ती जे कोणी दुर्दैवी असतात त्यांच्यावरच येतात. आता कदाचित मी त्या दुर्दैवी मनुष्यांपैकीच असेनही, परंतु दुर्दैवी मनुष्यांपेक्षा दैववान मनुष्यच जगात फार आहेत. त्या अर्थी मी कदाचित दैववानही असेन, नाही कोणी म्हणावे. तथापि काय केव्हा घडेल याचा काही नियम नाही. याकरिता या कामी कदाचित माझा नाशही होण्याचा संभव आहे. तर मी सुरक्षित आहे किंवा नाही हे तुला समजण्याकरिता मी तुझपाशी काही साधन देऊन ठेवितो. याहून यावेळेस माझ्याने काही एक जास्त करवत नाही. असे म्हणून बहामन याने आपल्या खिशातून एक चाकू काढला आणि तो राजकन्येच्या हाती देऊन तो म्हणाला, मी सुखरूप आहे किंवा नाही हे समजण्याची जेव्हा जेव्हा तुला इच्छा होईल तेव्हा तेव्हा तू हा चाकू उघडून पाहत जा. हा आता आहे त्याप्रमाणे तुला स्वच्छ दिसला म्हणजे मी जिवंत आहे असे तू समज.
पण त्यावर रक्ताचे थेंब पडलेले जर तुला दिसले तर मी मरण पावलो असे समजून मला स्वर्गातले सुख प्राप्त होण्याकरिता तू परमेश्वराची प्रार्थना कर. एवढे बोलून राजपुत्र बहामन याने पुन्हा एक वार आपल्या बहिणीचा आणि भावाचा निरोप घेतला आणि तडक आपला रस्ता धरला. तो सडकेला लागला तेव्हा उजव्या डाव्या बाजूंकडे जे रस्ते गेलेले होते त्याकडे न वळता नीट हिंदुस्थानच्या दिशेने एकसारखा चालला. याप्रमाणे 19 दिवस गेल्यावर 20व्या दिवशी त्याला सडकेजवळ झाडाखाली एक म्हातारा व विद्रूप असा मनुष्य दिसला. तेथून जवळच एक केंबळीचे झोपडे होते, त्यात तो राहत असे. त्या मनुष्याच्या भिवया अगदी बर्फाप्रमाणे पांढऱ्या असून त्याप्रमाणेच त्याच्या डोक्याचे केसही होते. त्याच्या मिशा व कल्ले यांच्या योगाने त्याचे तोंड अगदी झाकून गेलेले होते आणि त्याची दाढी त्याच्या पायांपर्यंत लोंबत होती. त्याच्या हातापायांची नखे खूपच वाढलेली होती आणि त्याच्या डोक्यावर छत्रीसारखी एक मोठी टोपी होती. त्याने आपल्या अंगाभोवती एक चटई गुंडाळून घेतलेली होती आणि तिच्याखेरीज दुसरे कोणतेही वस्त्र त्याच्या अंगावर नव्हते. हा मनुष्य फकीर असून याने पुष्कळ दिवसांपासून जगाचा त्याग केला होता आणि तो निरंतर ईश्वर सेवेत आपले आयुष्य घालवीत होता. तो आपल्या शरीराची मुळीच काळजी बाळगीत नसे. यामुळे आता सांगितल्या प्रकारची त्याची स्थिती होऊन गेली होती. राजपुत्र बहामन हा त्या दिवशी सकाळपासून आपल्याला कोण मनुष्य भेटतो याची वाटच पाहत होता, कारण त्याला ज्या ठिकाणी जावयाचे होते तेथील माहिती त्या दिवशीच त्याला मिळावयाची होती. तेव्हा तो फकीर दृष्टीस पडताच राजपुत्र आपल्या घोड्यावरून उतरला आणि घोड्याचा लगाम धरून त्याचपाशी गेला. तो त्याला सलाम करून म्हणाला, बाबाजी, परमेश्वर तुम्हाला दीर्घायू करून तुमच्या मनोकामना पूर्ण करो. फकीर हा राजपुत्रास उलट सलाम करून काही शब्द बोलला, पण ते राजपुत्रास मुळीच समजले नाहीत. असे होण्याचे कारण त्या मनुष्याच्या मिशा व कल्ले यांच्या योगाने त्याचे तोंड अगदी झाकून गेले आहे हे असावे असे राजपुत्रास वाटून त्याने आपल्या खिशातून एक कात्री काढली आणि आपल्या घोड्याला एका झाडाशी बांधून तो त्या मनुष्यास म्हणाला, फकीर बाबा, मला तुमच्याशी काही बोलावयाचे आहे. तुमच्या मिशा आणि कल्ले यांनी तुमचे तोंड अगदी झाकून गेल्यामुळे तुमचा शब्द उमटत नाही. याकरिता तुमची परवानगी असेल तर तुमच्या मिशा आणि कल्ले ही दोन्ही थोडीशी मी कातरतो. त्याचप्रमाणे तुमच्या भिवयासुद्धा अतिशय लांब वाढल्या आहेत आणि तुमची दाढी तर तुमच्या पायापर्यंत लोंबत आहे. त्यामुळे तुम्ही केवळ अस्वलासारखे दिसता, त्याकरिता त्याही मी कातरून टाकतो.
फकीराने राजपुत्राच्या म्हणण्यास आपली संमती दिली. मग त्याने त्याचे केस जितके कातरावेसे वाटले तितके कातरल्यावर त्याचा चेहरा चांगला दिसू लागला व तो खरोखरी जितका म्हातारा होता तितका म्हातारा नाही असे भासू लागले. राजपुत्र त्यास म्हणाला, फकीर बाबा, मजजवळ जर आरसा असता तर तुम्ही किती चांगले आणि तरुण मनुष्यासारखे दिसता हे तुम्हाला मला दाखवता आले असते. आता तुम्हाला मनुष्याचे रूप आले आहे, पण यापूर्वी तुम्ही मनुष्य आहात की कोण आहात हे सुद्धा कळण्याची पंचाईत होती. राजपुत्राचे हे ममतेचे आणि साधे भोळे वर्तन पाहून फकीरास मोठा आनंद झाला आणि तो हास्यवदन करून त्याला म्हणाला, अहो महाराज, तुम्ही कोणीही असा, परंतु तुम्ही जे हे आज माझे मोठे काम केले त्याबद्दल तुमचे मजवर फार उपकार झाले. तुमचे उपकार फेडण्याकरिता माझ्या हाती जे काय असेल ते मी करण्यास तयार आहे. तुम्ही मुद्दाम येथे जे उतरला ते काहीतरी कामाकरिता उतरला असाल यात संशय नाही. तर ते काम कोणते ते मला सांगा, म्हणजे त्या संबंधाने मजकडून होईल तेवढे सहाय्य मी तुम्हाला करीन. राजपुत्राने उत्तर केले, फकीर बाबा, मी फार लांबून आलो असून बोलणारा पक्षी, गाणारे झाड आणि सोनेरी रंगाचे पाणी या तीन वस्तूंचा मी शोध करत आहे. त्या तेथून जवळच कोठे आहे असे मला कळले आहे, पण त्या अमुक ठिकाणीच आहेत हे मला ठाऊक नाही. याकरिता तुम्हाला जर त्या ठिकाणची माहिती असेल तर तेथे जाण्याचा रस्ता तेवढा मला दाखवून द्या, म्हणजे त्या ठिकाणी मला अचूक जाता येऊन माझे इतक्या दिवसांच्या प्रवासाचे श्रम फुकट जाणार नाहीत. राजपुत्राचे हे बोलणे ऐकून फकीराची मुद्रा उदास दिसू लागली आणि तो खाली मान घालून काही एक उत्तर न देता स्तब्ध राहिला. हे पाहून राजपुत्राने त्यास पुन्हा म्हटले, बाबाजी, अहो माझ्या प्रश्नाचे तुम्ही काहीच उत्तर दिले नाही. याकरिता फिरून मी तुम्हाला विनंती करीतो की मी जे काही विचारले त्याची तुम्हाला माहिती आहे किंवा नाही तेवढे तरी मला सांगा, कारण नसली तर मी आपला वेळ फुकट घालवीत येथे बसत नाही, दुसरीकडे जाऊन मला शोध केला पाहिजे. हे ऐकून त्या फकीराने आपले मौन सोडले आणि तो राजपुत्रास म्हणाला, महाराज, तुम्ही मला जी माहिती विचारली ती मला ठाऊक आहे, परंतु तुम्हाला प्रथम पाहिल्याबरोबर तुमच्याविषयी माझ्या मनात जी ममता उत्पन्न झाली व जी तुम्ही माझ्या उपयोगी पडल्यामुळे विशेष वृद्धिंगत झाली, तिच्यामुळे ती माहिती तुम्हाला सांगावी किंवा नाही याचा मला फार मोठा विचार पडलाय. राजपुत्र म्हणाला, का बरं? ती सांगायला तुमची कोणती हरकत आहे? त्यात तुम्हाला शंका कसली आली? फकीराने उत्तर केले, हे पहा, तुम्ही जे काम आपल्या अंगावर घेऊ पाहत आहात ते तुम्हाला वाटते त्याहून फार कठीण आहे. तुमच्यासारखेच पुष्कळ शूर आणि धैर्यवान पुरुष आजपर्यंत येथे आले आणि त्यांनी तुम्हाप्रमाणेच माहिती मला विचारली.
त्यांना तुम्ही या कामात पडू नका असे मी पुष्कळ प्रकारे सांगितले, परंतु ते आपला हेकाच धरून बसल्यामुळे मला नाईलाजास्तव त्यांना रस्ता दाखवून देणे भाग पडले. पण त्यापैकी एकाचाही प्रयत्न सिद्धीस न जाता ते सगळे प्राणास मुकले. म्हणून जर तुम्हाला आपल्या जीवाची काही काळजी असेल तर तुम्ही माझे ऐका आणि यापुढे न जाता आलात तसे परत जा. हे फकीराचे बोलणे राजपुत्राला मुळीच रुचले नाही. तो त्याला म्हणाला, तुम्ही मला जे काही सांगता ते माझ्या हिताचे सांगता हे मी पक्के जाणतो आणि माझ्याकरिता तुम्ही जी कळकळ दाखविता त्याबद्दल मी तुमचा आभारी सुद्धा आहे. तथापि माझा जो एकदा निश्चय झाला आहे तो कधीही बदलावयाचा नाही. मला कोण काय करणार आहे? मी चांगला हत्यारबंद आहे व भीती तर मला कळीकाळाचीही वाटत नाही. मला जो कोणी उपद्रव करील त्याची मी एका क्षणात गच्छंती करून टाकीन. फकीर म्हणाला, पण तुम्हाला उपद्रव करणारा एक नाही, अनेक आहेत आणि त्यांचा असा चमत्कार आहे की ते तुमच्या दृष्टीस पडतच नाहीत. तेव्हा अशा अदृश्य शत्रूंशी लढून तुम्ही आपला बचाव कसा करणार? राजपुत्राने उत्तर केले, ते काहीही असो, तुम्ही मला कितीही सांगितले तरी माझा निश्चय ढळावयाचा नाही. याकरिता तुम्हाला माझी इतकीच विनंती आहे की तो रस्ता ज्या अर्थी तुम्हाला माहीत आहे त्या अर्थी तुम्ही तो मला सांगण्यास अनुमान करू नका. फकीराला जेव्हा दिसून आले की या मनुष्यास आपण हिताची गोष्ट सांगत असता हा ऐकत नाही आणि हा हट्टाने पुढे जाणारच, तेव्हा त्याने आपल्याजवळच्या झोळीतून एक कटोरा काढला आणि तो राजपुत्राच्या हातात देऊन म्हटले, महाराज, तुम्ही ज्या अर्थी माझे न ऐकता आपलाच हेका चालविणार त्या अर्थी तुम्हाला रस्ता दाखवून देण्याची तजवीज करणे मला भाग आहे. तुम्ही घोड्यावर बसा आणि हा कटोरा आपल्या पुढे टाका. तो आपोआप तुमच्या पुढे सरकत जाईल आणि एका पर्वताच्या पायथ्यापाशी थांबेल. तो थांबला म्हणजे तुम्ही घोड्यावरून खाली उतरा आणि घोड्याच्या मानेवर लगाम टाकून द्या, म्हणजे तुम्ही परत येईपर्यंत तो त्या जागेवरून हलणार नाही. नंतर तुम्ही पर्वत चढावयाला लागा. तुम्ही चढत असताना तुमच्या उजव्या आणि डाव्या बाजूंकडे तुम्हाला कित्येक मोठमोठे काळे दगड दिसतील आणि चोहो बाजूंकडून नाना तऱ्हेचे वाईट शब्द तुमच्या कानी येतील. ते ऐकून तुमचे धैर्य खचेल आणि यापुढे आपण चढून जाऊ नये असे तुम्हाला वाटेल. हीच काय ती आणीबाणीची वेळ आहे. त्यावेळी तुम्हाला अगदी भीता कामा नये आणि मुखत्वे करून मागे वळून पाहता कामा नये, कारण तुम्ही मागे वळून पाहिले की लागलीच एका क्षणात तुमच्या दोन्ही बाजूंकडच्या काळ्या दगडांप्रमाणे तुम्ही सुद्धा दगड बनून जाल. हे सर्व दगड तुमच्यासारख्याच ज्या हट्टी पुरुषांनी हा जीवावरचा प्रयत्न केला त्यांचेच बनलेले आहेत.
असो, या संकटातून तुम्ही ईश्वर कृपेने बाहेर पडला तर पर्वताच्या शिखरावर चढून जा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला एक पिंजरा दृष्टीस पडेल आणि त्या पिंजऱ्यातच तुम्ही जो बोलणारा पक्षी म्हणता तो आहे आणि त्यालाच तुम्ही गाणारे झाड आणि सोनेरी रंगाचे पाणी या वस्तू कोठे आहेत हे विचारा, म्हणजे ते तो तुम्हाला सांगेल. याहून आता जास्त काही तुम्हाला मला सांगावयाचे नाही. तुम्हाला जे काय मी सांगितले ते नीट ध्यानात धरून मध्ये येणाऱ्या संकटातून तुम्ही पार पडला म्हणजे मग तुम्हाला कशाचीही भीती नाही. पण फिरून मी तुम्हाला सांगतो की हे घडणे अगदी अशक्य आहे. तुम्ही विनाकारण आपला जीव धोक्यात घालू नका. अजूनही तुम्ही आपल्या मनाशी नीट विचार करा आणि मग या उपरही तुमचे मन न वळेल तर तुम्हाला पुरतीच अक्काबाई आठवली आहे असे मी समजेन. राजपुत्राने उत्तर केले, बाबाजी, तुम्ही पुन्हा पुन्हा मोठ्या कळकळीने मला बोध करिता, हे तुमचे मजवर मोठे उपकार आहेत. पण काय करू, माझे मन त्या तीन वस्तू प्राप्त करून घेण्याकडे इतके लागले आहे की त्या न मिळाल्या तर आपले जिणे व्यर्थ असे मला वाटत आहे. असो, पण तुम्ही मला जे काय सांगितले आहे ते मी पूर्णपणे लक्षात ठेवून त्याचप्रमाणे वर्तणूक करीन, म्हणजे तर मला कशाचीही भीती नाही ना. मला खचित वाटते की जी आणीबाणीची वेळ म्हणून तुम्ही म्हणाला ती मी धैर्य धरून पार पाडीन आणि आपला मनोरथ पूर्ण करून पुन्हा लवकरच सुखरूप तुमच्या भेटीस येईन. फकीर म्हणाला, तुम्ही सुखरूप फिरून माझ्या दृष्टीस पडला तर मी आपल्याला मोठा भाग्यवान समजेन, पण ते कसे घडेल याविषयीच मला मोठी शंका आहे. असो, देव तुमचे रक्षण करणार समर्थ आहे. याप्रमाणे त्या दोघांचे बोलणे झाल्यावर राजपुत्राने फकीरास लावून सलाम केला आणि तो घोड्यावर बसला. नंतर फकीराने दिलेला कटोरा त्याने आपल्या पुढे टाकला. तो इतका भराभर सरकत चालला की राजपुत्राला त्याच्याबरोबर जाण्याकरिता आपला घोडा भरधाव फेकावा लागला. कटोरा पर्वताच्या पायथ्याशी पोहोचताच थांबला. मग राजपुत्र घोड्यावरून उतरला आणि त्याने त्याचा लगाम त्याच्या मानेवर टाकला. तेव्हा तो जागच्या जागी बांधून टाकल्याप्रमाणे उभा राहिला. राजपुत्राने पर्वताकडे लक्षपूर्वक पाहिले. तो चढणीच्या रस्त्याच्या दोहो बाजूस शेकडो काळे दगड त्याच्या दृष्टीस पडले. तो पाच चार पावले चढून गेला तोच फकीराने सांगितल्याप्रमाणे शब्द त्याच्या कानी पडू लागले. प्रथम त्याला असे शब्द ऐकू आले, हा मूर्ख मनुष्य चालला आहे कुठे? अरे याला काय पाहिजे? याला प्रतिबंध करा, जाऊ देऊ नका. नंतर धरा याला, ठार मारा, हे शब्द ऐकू आले. पुढे अरे हा दरोडेखोर मारेकरी आहे, असे मेघगर्जनेप्रमाणे भयंकर शब्द त्याला ऐकू आले. आणि शेवटी नाही नाही, त्या बिचाऱ्याला कशाला उगीच त्रास देता, जाऊ द्या त्याला, तो पिंजरा आणि पक्षी त्यालाच मिळावयाचे आहेत, असे उपरोधोक्तीचे शब्द त्याच्या कानी पडले.
याप्रमाणे सतत व जास्त भयंकर असे शब्द जरी होऊ लागले तरी राजपुत्र न घाबरता काही वेळेपर्यंत वर चढत गेला. पण पुढे जेव्हा त्या आवाजाचा अतिशय कल्लोळ होऊन गेला तेव्हा त्याचे धैर्य अगदी खचून जाऊन त्याचे हातपाय थरथर कापू लागले आणि त्याच्याने पुढे पाऊल टाकवेना. तेव्हा फकीराने सांगितलेली गोष्ट त्याच्या लक्षात न राहून तो खाली उतरण्याकरिता मागे वळला. मग काय विचारता, तत्क्षणी तो काळा फत्तर बनून गेला आणि त्याचप्रमाणे त्याच्या घोड्याचीही स्थिती झाली. राजपुत्र बहामन हा प्रवासास गेल्या दिवसापासून त्याची बहीण परिजादी ही त्याने दिलेला चाकू नेहमी आपल्या कंबरपट्ट्यात बाळगीत असे आणि दिवसातून कित्येक वेळा तो उघडून आपला भाऊ खुशाल आहे की नाही हे पाहत असे. याप्रमाणे आजपर्यंत तिला त्याची कुशलवार्ता समजून मोठे समाधान वाटत असे. राजपुत्र परवेज ह्यालाही तिच्याप्रमाणेच आपल्या भावाचे कुशल समजण्याची अतिशय उत्सुकता असे. यामुळे त्याच्या सांगण्यावरूनही कित्येक वेळा ती तो चाकू उघडून पाहत असे. सारांश अशा प्रकारे घटके घटकेने ती त्याचा समाचार समजून घेत असे. राजपुत्र बहामन याची दुःखकारक स्थिती ज्या दिवशी झाली त्या दिवशी संध्याकाळी परवेज आणि परिजादी ही बोलत बसली असता परवेज याने परिजादीच म्हटले, ताई, तो चाकू एकदा उघड बरे, दादाचे काय वर्तमान आहे ते पाहू. त्यावरून राजकन्येने चाकू काढून तो उघडला आणि पाहते तो त्यावर रक्ताचे थेंब पडलेले आहेत. ते पाहून तिला इतके अपरिमित दुःख झाले की तिने एकदम तो चाकू जमिनीवर फेकून दिला आणि ती म्हणाली, हाय हाय दादा, अरे मीच तुझ्या मरणाला कारण झाले की रे. आता तू कोठून माझ्या दृष्टीस पडशील? कितीतरी मी अभागी, तो बोलणारा पक्षी, गाणारे झाड आणि सोनेरी रंगाचे पाणी यांची गोष्ट तुला सांगण्याची मला कोणीकडून बुद्धी झाली? आमचा वाडा चांगला आहे का वाईट आहे आणि त्यात काही उणीव आहे की काय हे त्या जोगिनीला विचारून मला काय करावयाचे होते? ती चांडाळीण येथे आली नसती तरी बरे झाले असते. अगं अवदसे, तुझा जो मी एवढा पाहुणचार केला त्याचे हेच फळ तू मला the less का? मला वाटते ज्या तीन वस्तू प्राप्त करून घेण्याच्या प्रयत्नात माझा भाऊ मरण पावला त्या खरोखर या जगात कोठे असतील असे संभवतही नाही. थेरडे, तू उगीच काहीतरी बात झोकून दिलीस, पण काय करू, तू मला अशी भारून टाकली आहेस की त्या वस्तू प्राप्त करून घेण्याचे वेड माझ्या डोक्यातून अजूनही जातच नाही. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.